इलेक्शन आहे. आज जेव्हा भाजप महाराष्ट्राकडे बघतंय, दिल्लीतले मोठे पत्रकार होते, साहेबांचे खूप जवळ आहेत, नितीनजींना माहिती आहे, ते माझ्याशी बोलले की आज BJP सगळ्यात जास्त वायबल ते महाराष्ट्राबद्दल झाले. बाकीचे राज्य त्यांना वाटतं ठीक आहे हे सगळे येतील आपल्याकडं, पण महाराष्ट्रामध्ये शरद पवार आहेत, त्याच्यामुळं त्यांना खूप मोठी काळजी पडली. आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी साहेबांना साथ देत राहिलं पाहिजे. इथून पूर्वी पण इंदिरा गांधींची लाट आली, नरेंद्र मोदी साहेबांची लाट आली, तरी पण बारामतीकर हलले नाहीत. मला खात्री आहे की इथून पुढं पण ते हलणार नाहीत. अजून मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आता म्हणजे दुपारची वेळ, आता संध्याकाळची वेळ असून पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं आला, तुम्ही आम्हाला एवढा चांगला प्रतिसाद देताय, त्याच्यामुळं काही लोक थोडे आता वायबल व्हायला लागले. तुम्हाला बातम्यांमध्ये आता दिसत असेल की काय चाललंय काय नाही. एकच विनंती आहे की सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. काही काही चुकीच्या बातम्या पण आता लोक सांगतायत, पण हे सगळं होत असताना उलट मला आनंद वाटतो की तुम्ही सगळे मला साथ देताय, ताईंना साहेबांना साथ देताय, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही येताय, भेटताय, बोलताय, त्याच्यामुळं असेल की बाकीचे काही लोक जरा वायबल झाले असावेत, पण अशीच तुमची साथ राहू दे. इथून पुढं पण तुम्ही या. आता 2 महिने राहिलेत इलेक्शनसाठी. आपल्याला वाटलं 15-20 एप्रिलपर्यंत इलेक्शन होईल, आता ते 7-8 मे पर्यंत गेले. त्याच्यामुळं आपल्याला अजून 2 महिने कष्ट घ्यायचे आहेत, आपल्याला फिरायचं आहे, अजून प्रचार करायचा आहे. ऐन वेळेला आपलं चिन्ह आपल्याकडून काढून घेतलं, पण आता त्यांनी आपल्याला तुतारी हे नवीन चिन्ह दिलंय आणि आता दिवस मला वाटतंय तुतारीचे आहेत. तुम्ही जर वर बघाल तर ते पण घड्याळ तिरकं झालंय. त्याच्यामुळं आता इथल्या नाही नाही चालू आहे, पण थोडं तिरकं आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही ते चेष्टेचा भाग आहे, जाऊ दे, पण आता तुम्ही समजून घ्या, ह्याच्यातच तुम्ही समजून घ्या की तुतारी आता वाजणार आहे, इथून पुढेही तुतारी वाजत जाईल आणि सगळ्यांनी तुतारीचा प्रचार करत राहिलं पाहिजे. अजून एक विशेष गोष्ट तुम्हाला सगळ्यांना मला सांगायची आहे की आज पहिल्यांदा शिवाजीराव चव्हाण आपल्या वाणेवाडीच्या आपल्या सगळ्यांमध्ये आलेत आणि बरेच दिवस ते म्हणत होते की मी येतो, मी करतो, मी प्रचार करणार आहे, मी येणार आहे. आज पहिल्यांदा ते इथं ओपन झालेत. ही खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. अभिमान वाटतो की आता ह्यांच्यासारखे पण लोक बाहेर यायला लागलेत, आपल्या इथं यायला लागले. त्यांचं मी स्वागत करतो, शुभेच्छा देतो. आणि आता शिवाजीराव चव्हाण साहेब कसे ओपन झालेत, कुणाला न भीता, कुठल्याही दडपशाही दमदाटीला न भीता ते आता आपल्यामध्ये आलेत. आणि तसंच दुष्यंत चव्हाण साहेब पण ओपन झालेत. त्याच्यामधून आपल्याला दिसतंय की हळूहळू हळू सगळे आपल्याकडे वळायला लागले. तुमचं पण मी मनापासून स्वागत करतो.